उपवासासाठी देखील ही खूपच छान आणि नेहमीच्या नाश्त्यासाठी देखील अप्रतिम लागतो हा साबुदाण्याचा कुरकुरीत आणि आतून घट्ट भरलेला असा साबुदाणा वडा आज आपण बनवणार आहोत. गोड दही किंवा तिखट चटणी दोन्ही सोबत सुद्धा अप्रतिम लागतं हा साबुदाण्याचा वडा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आता हे साबुदाणे आहेत, आपण भिजवून घेतलेत रात्रभर, त्याच्यातलं पूर्ण पाणी निघालेलं आहे बघा. या वाटीने मी साबुदाणा घेतलाय, 2 वाटी साबुदाणा आणि 1 वाटी शेंगदाण्याचा कूट, भाजलेले शेंगदाणे आणि छोटे छोटे 2 बटाटे. हे जर वाटीने मोजून त्याच वाटीने घेतला तर 1.5 वाटी एवढा होणार आहे हा बटाटा आपला. हे असं प्रमाण जर टाकलं ना तर जास्त तेलकट वगैरे होणार नाहीत वडे, छान असे आपले वडे बनवून तयार होतील. आणि आता आपण ह्याच्यामध्ये ही मिरची घेतलेली आहे, मी मिरच्या कुटून घेतलेल्या आहेत, त्या घालून घेऊया. 7-8 मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. चिरून मिरच्या घातल्या तरी चालेल, कुटून घातल्या तरी चालेल. आणि आता याच्यामध्ये मीठ आपण चवीनुसार घालूया आणि जिरे घालायचं आहे 1-1.5 चमचा, अख्खे जिरे, कच्चे जिरे आहेत ते. आणि कोथिंबीर, कोथिंबीर ऑप्शनल आहे, जर तुम्ही उपवासाला नसेल खात तर नका घालू, काही इश्यू नाही. आणि लिंबू पिळून घेतलाय मी. आता हे मिक्स करून घ्यायचंय चांगलं एकजीव. बटाटा आणि जे आपलं साबुदाणा आहे तो चांगला एकत्र मिक्स झाला पाहिजे. मैत्रिणींनो, जसं मी प्रमाण सांगितलंय ना त्याच प्रमाणाने तुम्ही मोजून घ्या आणि बनवा. अजिबात तेलकट वगैरे होणार नाहीत साबुदाणे वडे आपले. हे बघा, आता माझं हे मिक्स करून झालेलं आहे चांगलं. आणि आता आपण याचे गोळे करून घेऊया. आता मी हे तुम्हाला कसे बनवायचे गोळे ते सुद्धा मी दाखवते तुम्हाला. आधी असे गोळे बनवून घ्यायचे आहेत, त्याच्यानंतर आपण ह्याला चपटं करायचं आहे, कसं ते मी सांगेन तुम्हाला. आधी मी हे गोळे सगळे असे बनवून घेते. हे बघा, आता हे सगळे गोळे बनवून झाल्यावर पुन्हा एकदा हात धुवून घ्यायचा स्वच्छ, हलकंसं तेल लावायचं हाताला, एकदम हलकं तेल, आणि ते मध्ये असं तो वडा एक ठेवून असं प्रेस करायचं आहे त्याला, म्हणजे काय होईल, त्याच्या कडा आहेत ना त्या दाबल्या जातील आणि चपटा होईल, त्याच्यामुळे तळल्यावर हा क्रिस्पी होईल. हा बघू शकता ना, गोल नाही आहे आपला साबुदाणा वडा, असं चपटा आहे. तसे हे आपण सगळे चपटे करून घ्यायचे आहेत हाताने दाबून. मध्ये मध्ये हाताला थोडं थोडं तेल लावत राहायचं आहे, ते चिकटतं हाताला, त्याच्यामुळे सगळे आपले असे आता प्रेस करून झालेले आहेत बघा. आता आपण तेल तापलेलं आहे, सगळे वडे टाकून घेऊया थोडे थोडे, जेवढे बसतील तेवढे. आणि ह्याला लगेच आता आपण नाही काय हात टच नाही करायचा, ह्याला लगेच झारा नाही लावायचा आहे. ह्याला आधी सेट होऊ दे चांगलं तेलामध्ये. गॅस आपला फास्टच राहणार. स्लो गॅस केला तर बटाटा आपला खूप जास्त तेल ओढून घेईल, त्याच्यामुळे फास्ट गॅसवरतीच आपण याला तळून घ्यायचं आहे. आता हे असे चिकटले आहेत तरीही काही प्रॉब्लेम नाही आहे. हे जेव्हा तळले जाणार ते स्वतः ते वेगवेगळे होणार, काही फुटत नाही काही नाही, कारण आपण प्रमाण एकदम अचूक मोजून घेतलेलं आहे. असे आता परतून घेऊया, चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत आपण याला तळायचं आहे. बघा चिकटलेले होते ते पण कसे सुट्टे सुट्टे झालेले आहेत आणि किती छान कलर आला त्याला. आणि थोडे फुगले पण आहेत बघा, साईज त्यांची मोठी झालेली आहे. खूपच छान हे वडे तयार आहेत आपले. आपण याला काढून घेऊया. आवाजही बघा एकदम कडकडीत येतोय. हे आपले साबुदाणे वडे तळले आहेत. आता मी बाकीचे सुद्धा सगळे तळून घेईन. आता आपण त्याच्यासाठी लागणारी चटणी बनवूया. 3 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर 1 मूठ, कोथिंबीर नसेल घालायची तरी चालेल, मिरची आणि शेंगदाणे घालू शकता तुम्ही. हे भाजलेले शेंगदाणे आहेत. आणि मीठ आणि लिंबू पिळायचा आहे, म्हणजे आपली चटणी चटपटीत होईल एकदम. आणि त्या चटणीचा कलरही चांगला हिरवा राहील, कोथिंबीर आहे तर. अर्धा लिंबू पिळून घेतलाय मी आणि हे आपण आता मिक्सरला लावून घेऊया. थोडं पाणी घालायला लागेल.
थोडं जास्त पाणी नाही घालायचं आहे. मी वडे सुद्धा प्लेटमध्ये काढून घेतलेले आणि हे गोड दही घेतलेलं आहे मी, साखर घालून, साखर घातलेलं दही आहे ते. आणि ही चटणी प्लेन दह्यासोबत सुद्धा खाऊ शकताय, पण हे साखर जे घातलेलं गोड दही आहे ना, ह्याच्यामुळे खूपच ह्याच्याबरोबर छान लागतात हे वडे. आणि जर गोड कोणाला नसेल आवडत तर ही तिखट चटणी तर आपली आहेच.